नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर ते वाशिम मुख्य मार्गावरील धानोरा खुर्द येथील प्रवाशांच्या आणि धानोरा येथील शाळेत शिकत असलेल्या विद्यार्थी यांना होत असलेला त्रास व गैरसोयीमुळे धानोरा खुर्द येथे जलद आणि अतिजलद बससेवा थांबा तात्काळ सुरू करावा, असे भाजपाचे पदाधिकारी मंगेश धानोरकर व बाजीराव भेंडेकर आणि इतर मंडळींनी 20 नोव्हेंबर 2025 रोजी एका निवेदनाद्वारे मागणी केली होती. न केल्यास 8 डिसेंबर 2025 रोजी धानोरा खुर्द येथे रास्ता रोको करण्याचा इशाराही महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ अकोला विभाग यांना दिला होता. परंतु 8 डिसेंबर रोजी राज्य परिवहन महामंडळाने सर्व मागण्या मान्य केल्याने रास्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. त्यामुळे आता धानोरा खुर्द येथे प्रवाशांची व शाळेतील विद्यार्थी यांची गैरसोय दूर होण्याचे चित्र दिसून येत आहे. जनता न्यूज, धानोरा खुर्द, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.